श्री गुरुचरित्र अध्याय विसावा। श्री गणेशाय नमः। नामधारक शिष्यराना लागे सिद्धाची आचरणा विनवितसे कर जोडुनी भक्तिभावे करुनी. स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरापुरासी औदुंबरही असती म्हणता. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगतसे विस्तारुनी औदुंबर स्थान महिमा. जया नाम कल्पतरू काय पुससी तयाचा वरू जेथे वास श्री गुरु कल्पिले फळ तेथे होय. सिरोळ नामी ग्रामासी विप्र एक परियेसी गंगाधर नाम ऐसी वेदरत होता जाना. त्याची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता पुत्र होऊनी सेवेसी मृत्युता कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले सवेची पंचत्व पावले अनेक देव आराधिले नवे कवने परी स्थिर. राहणी कर्म विपाकेसी विचार करीती तिच्या दोषासी पुत्र शोक व्हावयासी पातकतये वेळी. सांगती विप्र विद्वजन पुत्र न वाचती काय कारण पूर्वजन्म दोष गुण विस्तार करीती त्याच ते वेळी. गर्भप्रातसी यांसी जे जन करीती तमसी पावती वांझ जन्मासी झाले पुत्र मरती जाना. अश्ववध गोवध करी वांझ होय सदा ज्वरी एकादा परद्रव्य अपहरी अपुत्री होय तो जाना. विप्र म्हणती तियेसी तुझे पूर्वजन्मदोषी दिसतसे आम्हासी सांगू एका एकचित्ते. शौनक गोत्री द्विजापासी ऋण घेतले द्रव्यासी मागता तुवा न देसी कष्टला बहुत तो ब्राह्मण. लोभी होता तो ब्राह्मण द्रव्यास्तव दिधला प्राण आत्महत्या केली त्याने पिसाच झाला असे. गर्भपात करीतो तुझ जाहल्या मृत्यू करीतो द्विज तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन विप्रवनिता खेदे खिन्न अनुतप्त होऊनी अंतकरण द्विजचरणी लागली. ऐसी पापिनी दुराचारी बुडाले पापाचे सागरी स्वामी माते तारी तारी उपाय सांगणे म्हणतसे. विप्र म्हणती तियेसी तुवा केली ब्रह्महत्या दोषी अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिसाच झाला असे. त्यासी करणे उद्धारगती सोळावे कर्म करावे रीती द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी. तेने होय तुझ बरवे एक भावे आचारावे.
कृष्णातीरी वास करावे एक मास उपवासी. पंचगंगा संगमेशी तीर्थ असती बहुवसी औदुंबर वृक्षासी आराधावे परियेसा. पापविनाशी करुणी स्नान वेळ सात औदुंबर स्नपन अभिषेक करुणी श्रीगुरुचरण पुन्हा स्नान काम्यतीर्थी. विधिपूर्वक श्रीगुरुचरणी पूजा करावी एकमनी येणे परी भक्तीने मास एक आचरावे. स्थान असे श्रीगुरूचे नरसिंह सरस्वतीचे तुझे दोष जातील साचे पुत्र होतील शतायुषी. मास आचरोनी येणे परी मग ब्राह्मणा ते पाचारी द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी एकशत. त्याचे नाव कर्म सकळ आचरावे मन निर्मळ होतील तुझे कष्ट सफळ श्रीगुरुनाथ तारील. गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्मण संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी ऐकोनी सती चिंता करी शतद्रव्य अमुच्या घरी कधी न मिळे परियेसा. कष्ट करीन आपुले देही उपवासादी पूजा पाही मासोपवास एको भावी करीन आपण गुरुसेवा. विप्र म्हणित ऐक बाळे तुते द्रव्य इतुके न मिळे सेवा करी वो मन निर्मळे श्री गुरुचरणी तू आता. तो कृपाळू भक्तांसी निवारील ब्रह्म हत्या दोषी जितुके येईल तुझ्या शक्तीसी द्रव्य वेची गुरुनिरूपे. परसोनी द्विजवचन विप्रवनिता संतोषोन गेली त्वरित ठाकोन जेथे स्नान श्रीगुरूचे. स्नान करुणी संगमासी पापविनाशी विधीसी सात वेळ स्नपनेसी करी औदुंबरी प्रदक्षिणा. काम्यतीर्थी करुणी स्नान पूजा करुणी श्रीगुरुचरण प्रदक्षिणा करुणी नमन करीतसे उपवास. येणे परी दिवसतिनी सेवा करीते ते ब्राह्मणी आला विप्र तिच्या स्वप्नी द्रव्य मागे शत एक. अद्यापि जरी न देसी घेईन तुझे प्राणासी पुढे तुझ्या वंशासी वाढो नेदी अवधारी. वाया करीसी तू सायासी पुत्र कैसे तुझे वंशी म्हणोनी कोपे मारावयासी आला पिसाच स्वप्नात. भयचकित ते वनिता औदुंबरा आड रिघता तव देखिले श्री गुरुनाथा तया पाठी निघाली. अभय देओनी नारीसी वारिता झाला ब्राह्मणासी पुसती श्री गुरु तयासी का मारिसी श्रीयेशी. विप्र विनवी श्रीगुरुसी जन्मांतरी अपनासी अपहार केला द्रव्यासी प्राण तजिला यास्तव. स्वामी कृपाळू सर्वांसी आमचे शत्रूचा पक्षपात करिसी तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरु म्हणती कोपोन उपद्रव देसी भक्तजना तू ते शिक्षा करू जाण. आम्ही सांगो जेणे रीती जरी ऐकसी हितार्थी तुझ होईल सद्गती पिशाचत्व परिहरेल.
जे काय देईल विप्रवनिता तुवा अंगीकारावे सर्वथा. जरी न येई तुझ्या चित्ता जाई आता येथोन. राखीन माझ्या भक्तांसी वंशोवंशी अभिवृद्धीसी. पुनरपी जरी पाहू येसी शिक्षा करू म्हणती गुरु. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विप्रपिसाच करी नमन. स्वामी तुझे देखिले चरण उद्धरावे आपणासी. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवनिता भावेसी. करील कर्म दहा दिवशी गती होईल तुते जाना. येणे परी तयासी निरोप देती श्रेयसी. जे असेल तुजपासी आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थी स्नान करी तया नामे अवधारी. सात दिवस येणे परी स्नपन करी औदुंबरा. ब्रह्महत्या तुझे दोषी जातील त्वरित भरवसी. कन्यापुत्र पूर्णायुषी होतील म्हणती गुरु. ऐसे देखोनी जागृती विप्रवनिता भयचकिती. ज्ञाने पाहे श्रीगुरुमूर्ती न विसंबे मनात. श्री गुरु निरोपे दहा दिवस केले आचे आचरण परियेस. ब्रह्महत्या गेला दोष गती झाली ब्राह्मणासी. एरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ. नारिकेल दोन देत भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करी वो तुवा आता पुत्र होतील वेदरता. वाढे त्यांची संतती बहुता चिंता न करी अहो बाळे. पुढे तया नारीसी पुत्रयुग्म शतायुषी झाले श्रीगुरु कृपेसी एकचित्ती परियेसा. व्रतबंध करीती ज्येष्ठासी समारंभ अनंतऋषी. चौलकर्म दुजियाशी करू पाहती माता पिता. समारंभ करी जननी चौलकर्म करणे मनी. पुत्रासी जाहली वर्षे तिनी अत्योल्हास मानसी. समारंभ अतिप्रीती करीती झाली आयती. पूर्व दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमरासी. व्याधी असती अष्टोत्तर एकाहून एक थोर. तयामध्ये जो का तीव्र धनुर्वात तयासी. अवयव वाकोनी दिसे भयानक नयनी. येणे परे दिवस तिनी कष्ट तसे तो बाळ. तया दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तत्क्षणी. शोक करीती जनक जननी ऐका श्रोते एकचित्ते. प्रेतपुत्रावरी लोळे अलिंग अलिंगोनी परिबळे. वेष्टोनिया मायाजळे प्रलापितसे ते नारी. म्हणे ताता पुत्रराया प्राणरक्षका माझ्या प्रिया. माते केवी सोडूनिया जासी कठोर मन करुणी. पुत्र व्याले पाच आपण त्यात तू एक निधान. जदी जाहले गर्भधारण तैपासाव संतोष. श्रीगुरूंनी दिदला मातेवर पुत्र होईल निर्धार. त्याने मज हर्ष फार वरदपिंड म्हणोनी. दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझ देखत, तू तारक आमुचा सत्य, म्हणून विश्वास केला जाण. ऐसे नाना परी देखा, दुःख करीते बाळिका, निवारण करीती सकळा, वाया दुःख तू का करीसी. अवतारी होता ती हरिहर, तेही न राहती स्थिर, तुम्ही तरी मनुष्य नर, काय आढळ तुम्हासी. येणे परी सांगती जन, अनेक दुःख आठवी मन, म्हणे माते दिदली जाण, स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्री गुरु नृसिंह सरस्वती भूमंडळी महाख्याती, औदुंबरी वसती, त्यानी दिदलिये मजसुत. त्याचे बोल केवी मिथ्या, माते दिदला वर सत्या, त्यासी घडो माझी हत्या, पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आठवी श्री गुरुसी, देवा माते गांजलेसी, विश्वास केला मी तुम्हासी. सत्यवाक्य तुझे म्हणत, आपण केले पुरश्चरण, फळा आले मज साधन, आता तुझवरी देईन प्राण, काय विश्वास तुझ्या स्थानी. येणे परी अहोरात्री, दुःख करीतसे ते नारी, उदय जाहला दिन करी, प्रातकाळी परियेसा. द्विज द्या ते मिळोनी सकळी, येती तये स्त्रिये जवळी, वाया दुःख सर्व काळी, करीसी मूर्खपणे तू. जे जे समयी होणार गती, ब्रह्मादिका न चुके ख्याती, चला जाऊ गंगेप्रती, प्रेतसंस्कार करू आता. ऐसे वचन ऐकोनी, महाआक्रोश करी मनी, आपणा सहित घाला वनी, अथवा नैदी प्रेतासी. आपणा सहित बाळासी, करा पा अग्निप्रवेशी, एरवी नेती प्रेतासी, म्हणून उरी बांधी बाळा. लोक म्हणती तियेसी, नवसी तू श्री कर्कसी, प्रेतासवे प्राणदेसी, कवन धर्म सांगा आम्हा. नाही देखली न ऐकिले कानी, पुत्रासवे देती प्राण कोणी, वाया बोलसी मूर्खपणी, आत्महत्या महादोष. दिवस गेला दोन प्रहर, प्रेतासी करू नेदी संस्कार, अथवा नये गंगातीर, ग्रामी आकांत वर्तला. इतुकिया अवसरी, आला एक ब्रह्मचारी, सांगे तिसी सविस्तारी, ज्ञा आत्मज्ञान तये वेळी. यती नव्हे तोची गुरु, आला नरवेश धारू, नरसिंह सरस्वती अवतारू, भक्तवत्सल परियेसा. इति श्री गुरुचरा चरित्रामृत परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहार प्रेतजननी शोकनम नाम विशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.